श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे hanumanjayanti, तसेच उद्या चैत्रpurnima देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanumanjayanti साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आला आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असं म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच या दिवशी purnima देखील आहे, त्यामुळे आपण माता लक्ष्मी भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात देखील सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. या दिवशी purnima तिथीची सुरुवात बारा एप्रिलला सकाळी तीन वाजून वीस मिनिटांनी होणार आहे, तर तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार हनुमानाची जयंती बारा एप्रिललाच आपण साजरी करायची आहे. अगदी तुम्ही या दिवशी सत्यनारायणाची पूजा देखील करणार असाल तर ती देखील आपण बारा एप्रिललाच करायची आहे. शास्त्रानुसार हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं. बजरंगबली समोर उपवासाचा संकल्प करा. अगदी उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी पूजा सेवा जरी या दिवशी केली तरी पण चालेल. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा यांचा समावेश तर आपण आवर्जून केलाच पाहिजे. हनुमानाला बुंदीचे लाडूही अर्पण करता येतात. यानंतर सात वेळा हनुमान चालीसा पठण करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न आणि पैसे देखील तुम्ही गरजूंना या दिवशी नक्कीच दान करू शकता. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. आता हनुमान जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल, चिमूटभर हळद तसेच थोडेसे काळे तीळ टाकून आपण अंघोळ करायची आहे. आता या दिवशी आपण काही झाडांची पूजा व सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल.
तर त्यापैकी पहिलं झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. रुईच्या पानांची माळ हनुमानजींच्या आईला म्हणजेच माता अंजनामाई यांना रुईचे झाड प्रिय होते. रुईच्या झाडाच्या त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच हनुमानजींना बळ बुद्धी मिळण्यासाठी रुईच्या झाडाच्या पानांची माळ घातल्याची पौराणिक आख्यायिका आहे. त्यामुळे हनुमानजींना रुईच्या पानांची माळ घालतात. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुईच्या पानावर चंदन किंवा अष्टगंधाने राम नाम लिहून आपली मनोकामना सांगून ती माळ मारुतीच्या गळ्यात घालावी, याने इच्छा पूर्ती होते असे म्हणतात. तर आपण याच रुईच्या झाडाची पूजा सेवा या दिवशी आवर्जून करायची आहे. तर त्यासाठी आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे. तसेच मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि हे सर्व घेऊन आपण रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. आता रुईच्या झाडामध्ये भगवान श्री गणेशांचा वास असतो असे देखील म्हणतात. रुईच्या झाडाला आपण शुद्ध जल देखील अर्पण करायचं आहे. आता थोडंसं कच्चं दूध हळद अर्पण करावी आणि तिथे आपण शुद्ध तुपाचा किंवा अगदी चमेलीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावावं, फूल व्हावं आणि तिथे बसून आपण ओम हम हनुमते नमः, ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. मंत्र जप करून झाल्यानंतर या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. आता या दिवशी पौर्णिमा देखील आहे. पौर्णिमेच्या दिवशी देखील काही झाडांची पूजा सेवा केली जाते की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. आता यानंतरचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार देखील सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठीही तितकेच खास मानले जातात. शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाव आहे शमी. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. या वनस्पतीची अगदी रोज पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. पुराणांनुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र याच झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. अगदी तुमचं एखादं काम होत नसेल किंवा तुम्हाला एखाद्या विशिष्ट कामासाठी जायचं असेल, ते काम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तर तुम्ही शमीच्या झाडाचं दर्शन घेऊन जर ते काम करण्यासाठी गेला तर ते काम देखील पूर्ण होतं असे म्हणतात. शमीच्या झाडाचा संबंध भगवान शंकर आणि शनिदेव या दोघांशी येतो. याचे झाड घराच्या अंगणात लावल्याने सुख समृद्धी वाढते. शिवपुराणात शमीच्या झाडाचे अनेक उपाय देखील सांगण्यात आले आहे. असे मानले जाते की या उपायांचे पालन केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटापासून देखील मुक्ती मिळते. आता या दिवशी आपण शमीच्या झाडाचीच पूजा करायची आहे. आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे.
त्याचसोबत आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे उडीद आणि तीळ देखील घ्यायचे आहे. आता हे सर्व घेऊन आपण शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. मग मंदिराच्या बाहेर शमीचं झाड असेल तर तिथे देखील तुम्ही पूजा करू शकता किंवा तुमच्या घराच्या जवळ जरी शमीचं झाड असेल तर तिथे जरी पूजा केली तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर आपण पहिल्यांदा शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपण काळे उडीद हातामध्ये घ्यायचे आहे. मग अगदी अकरा किंवा एकवीस काळे उडीद आपण हातामध्ये घेऊ शकता. आणि यानंतर तुम्हाला ज्या काही समस्या आहे म्हणजेच पैशांबाबत की घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, घरामध्ये पैसा नसेल तर काही एक सुचत नाही किंवा तुमच्यावरती जर खूप कर्जाचा डोंगर झाला असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही सांगू शकता. तुम्हाला ज्या काही पैशांच्या अडचणी अडथळे आहे तर त्याबद्दल आपण शमीच्या झाडाजवळ सांगायचं आहे आणि हे काळे उडीद आपण तिथे अर्पण करायचे आहे. तसेच आपण जे काही पाण्यामध्ये दूध घेतलं होतं तर ते देखील शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता जेव्हा आपण हे पाणी अर्पण करत असतो तेव्हा आपण अवधूतेश्वर महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही रोगराई ही पसरत नाही किंवा घरामध्ये जर एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याचा आजारपण देखील दूर होतो.
होत असतो.
त्यामुळे असे कच्चं दूध आपण शमीच्या झाडाजवळ आवर्जून अर्पण करायचं आहे. आता शमीच्या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. जप करून झाल्यानंतर शमीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावावी, आपल्या मुलांच्या कपाळाला लावावी. त्यानंतर शमीच्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून मेहनतीचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण शमीच्या झाडाजवळ व्यक्त करायचं आहे. आता यानंतरचं तिसरं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा वास असतो. पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः भगवान श्रीकृष्ण असतात असे त्यांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये दहाव्या अध्यायात सांगितलेले आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली या दिवशी कणकेचा चौमुखी दिवा लावावा. या दिव्यामध्ये आपण तिळाचं तेल टाकून थोडेसे काळे तीळ टाकावे. यानंतर या झाडाला देखील आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखालील माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे आणि पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.